जय हिंद. पोरहो, तुम्ही माझे विद्यार्थी आहेत. मला ह्या जगामध्ये चालू असलेल्या प्रत्येक गोष्टीचं नॉलेज तुम्हाला देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्यामध्येच एक गोष्ट अशी आहे की जी की आपल्या जगामध्ये आपल्या पिढीसमोर, येणाऱ्या पिढ्यांसमोर लयच मोठं भयंकर असं संकट येऊन उभं राहिले आणि ते संकट आहे आपल्या मेंदूमध्ये Plastic जमा होत आहे. यामध्ये मानव, प्राणी आणि पक्षी हळूहळू मृत्यूकडे चाललेत. पण ह्या गोष्टीबद्दल कधीच कोणी चर्चा का बरं करत नाही? कधीच कोणत्या मीडियावरती, न्यूजवरती तुम्हाला ऐकायला का येत नाही? ह्याचं कारण तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. पण मी एक शिक्षक या नात्यानं माझ्या विद्यार्थ्यांना म्हणजेच तुम्हाला या जगामध्ये जे अद्ययावत नॉलेज आहे, या जगामध्ये सर्वात ॲडव्हान्सवालं नॉलेज आहे ते देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि दुसरी गोष्ट, हे जे महत्त्वाचा विषय आहे हे फक्त तुमच्यापर्यंत ठेवायचं नाही. हा विषय एक शिक्षक, एक विद्यार्थी हे दोघं मिळून पण एक क्रांती बनवू शकतात, क्रांती घडवू शकतात. त्यामुळे हा विषय फक्त आपल्यापुरता न ठेवता ह्याला जास्तीत जास्त सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवा. तर या विषयाचं नाव आहे आपल्या मेंदूमध्ये Plastic जमा होत आहे. मानव, प्राणी आणि पक्षी एकंदरीत सगळेच हळूहळू आपण मृत्यूकडे कसं जात आहोत या व्हिडिओबद्दल आपण सविस्तर चर्चा करू, याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. इथे एक विषय असा आहे बरोबर, आणि ही जी माहिती तुम्हाला देतोय ह्या माहितीला तुम्ही गुगलवरती जाऊन चेक करायचं आहे. हे जे रिपोर्ट दिसतात तुम्हाला UNEP report आहे. त्याच्यानंतर ह्या समोरच्या माहितीमध्ये मी तुम्हाला जे जे रिपोर्ट दाखवतोय, जी जी माहिती देतोय हे सर्व तुम्ही स्वतः गुगलवरती पण चेक करू शकता. ठीक आहे, तर ह्या विषयाची सुरुवात करूया. याचा तुम्हाला एक छोटासा परिचय देतो अगोदर. जगभरामध्ये दरवर्षी 36 कोटी टन इतकं Plastic तयार होतं. युनायटेड नेशन एन्व्हायरमेंटल प्रोग्रामचा रिपोर्ट आहे 2023चा. ठीक आहे, 2023चा UNEPचा रिपोर्ट आहे. हे UNEP जे आहे हे पर्यावरणाच्या संदर्भामध्ये रिपोर्ट जारी करत असते दरवर्षी, की पर्यावरणामध्ये ज्या काही चेंजेस झाले त्याच्याबद्दलची माहिती देणारा रिपोर्ट असतो. जगभरामध्ये दरवर्षी 36 कोटी टन इतकं Plastic तयार होतंय आणि त्यापैकी फक्त 9%च इतकं Plastic जे आहे हे रिसायकल होतं आणि याचा पुन्हा वापर केला जातो. उरलेलं जे Plastic आहे पर्यावरणामध्ये मिसळतं, म्हणजे समुद्रामध्ये असेल, नद्यांमध्ये असेल, शेतामध्ये असेल, मातीवरती कुठं पण फेकून दिलं जाते. हे Plastic जे आहे पोरो, या प्लास्टिकचे सूक्ष्म तुकडे ज्यांना आपण मायक्रोप्लास्टिक्स आणि अल्ट्रा सूक्ष्म तुकडे ज्यांना आपण नॅनो प्लास्टिक म्हणतो, हे बनवून आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात. तर मी तुम्हाला जसं सांगितलं की आपल्या मेंदूमध्ये Plastic जात आहे, याचा अर्थ काय, जशाच तसं Plastic जाणार आहे का? तर नाही. हे Plastic कशाच्या स्वरूपामध्ये जात आहे, इथं दिसतंय बघा तुम्हाला, प्लास्टिकचे छोटे छोटे कण असतात, याला आपण मायक्रोप्लास्टिक किंवा नॅनो प्लास्टिक म्हणतो. ठीक आहे, ज्याला मराठीमध्ये सूक्ष्म तुकडे किंवा अल्ट्रा सूक्ष्म तुकडे असं आपण त्याला म्हणू शकतो.
आता शरीरात कसं जातं नेमकं हे Plastic? Plastic तर आपल्या बाहेर आजूबाजूला जिथं नजर जाईल तुमची तिथं तुम्हाला Plastic दिसतंय. आत्ता पण तुम्ही जिथं बसला तिथून फक्त एक नजर वर करून बघा, तुमच्या आजूबाजूला जिथं दिसतंय तिथं तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये Plastic पाहायला मिळतंय. ठीक आहे. बरं, आणखी एक गोष्ट महत्त्वाची बरोबर, हे जे Plastic आहे ना, हे Plastic बनवण्यामध्ये, हे निर्माण करण्यामध्ये किंवा या प्लास्टिकचे जे काही दुष्परिणाम व्हायलेत याच्यामध्ये आपला तितका मोठा रोल पण नाही बरं. म्हणजे बघा ना, जसं उदाहरण घ्या, आज ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पूर आलेत, हे पूर येण्याचं कारण आपण जर बघितलं ग्लोबल वॉर्मिंग, तर ह्या ग्लोबल वॉर्मिंगसाठी जिम्मेदार जे आहे ते आहे कार्बन डायऑक्साईड. आणि ह्या कार्बन डायऑक्साईड सगळ्यात जास्त कशामधून निघतंय? कंपनीमधून, त्याच्यानंतर कारमधून, गाड्यांमधून, ठीक आहे, इंजिन जे काय असतील त्याच्यामधून. या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्याशी काही संबंध नाही, तरी पण ह्या ग्लोबल वॉर्मिंगचा डायरेक्ट परिणाम कोणावर व्हायला तर शेतकऱ्यावरती व्हायला आहे. लक्षात यायला तुम्हाला? म्हणजे याच्यामध्ये त्याचा काहीच दोष नसताना पण त्याला ह्या गोष्टी भोगावं लागायल्यात. तसंच ह्या प्लास्टिकच्या उत्पादनामध्ये सामान्य माणसाचा सोडा, पशुचा, पक्ष्याचा, प्राण्यांचा काहीच दोष नाही, तरी पण त्यांना ह्याचा सगळ्यात मोठा त्रास व्हायला. जसं तुमच्यासमोर गाईचं उदाहरण आहे, गाईच्या पोटामध्ये Plastic जमा होऊन त्यांचा मृत्यू व्हायला, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे. आता बघा, Plastic शरीरात जातंय कसं नेमकं, ही गोष्ट एकदा समजून घेऊया आपण. ठीक आहे. तर बाटलीतील पाणी तुम्हाला माहिती आहे, आपण सगळे आज 99% जे काही लोक पाणी पितो ते बॉटलमध्ये पाणी पितो. ठीक आहे. ग्रामीण भागामध्ये पण बघितले तर बिसलेरी बॉटल आज खेड्याखेड्यापर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच्यानंतर पॅकेजिंग जे आहे त्याच्यामध्ये प्लास्टिकचा वापर केला जातो. आणि फास्ट फूडमध्ये आपण जे काही जेवण करतो, जे काही आपण चिप्स खातो, बिस्किट खातो, कुरकुरे खातो, त्याच्यानंतर आपण घरामध्ये खाण्यासाठी ज्या काही वस्तू पण आणतो, जसं डाळ आणली, साखर आणली, पत्ती आहे आपली चहाची, या सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात? प्लास्टिकमध्ये येतात. बाटलीतलं पाणी हे त्याचं आणखी एक महत्त्वाचं उदाहरण. ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमधून आपल्या शरीरामध्ये Plastic डायरेक्टली जाते. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या 2022च्या स्टडीचा हा रिपोर्ट आहे. त्यानंतर बघा, समुद्रामधलं प्लास्टिकबद्दल थोडीशी चर्चा करू. समुद्रामधील मासे, त्यांच्या शरीरामध्ये मायक्रोप्लास्टिक सापडलेलं आहेत. ठीक आहे. नॅचरल जर्नलमध्ये, नेचर जर्नलमध्ये 2021ला हा रिपोर्ट सादर केला होता की आज समुद्रामधून आपण जितके पण मासे बाहेर काढून माणसं त्या माशांना खातात, समुद्री जीवांना खातात, त्यांच्या शरीरामध्ये जर आज बघितलं तर त्यांच्या शरीरामध्ये मायक्रोप्लास्टिक सापडायले. आणि ते मायक्रोप्लास्टिक असलेलं जे मांस आहे, ते जे मायक्रोप्लास्टिक आहे ते त्या माशांच्या असेल समुद्री जीवांच्या पोटामध्ये जात आहे, त्यांच्या ब्लडमध्ये मिक्स होते आणि ते मायक्रोप्लास्टिक आपण खायलोत, म्हणजे डायरेक्टली इनडायरेक्टली ते आपल्या शरीरामध्ये सुद्धा चालले. लक्षात यायला का गोष्ट? चला, पुढचा घटक आहे हवा व धूळ.
श्वासावाटेसुद्धा तुम्हाला माहिती आहे धुळीमध्ये सगळ्या प्रकारचे कण आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये कार्बनचे कण असतात, धुली कण असतात, पाण्याचे पण बाष्प असतात त्याच्यामध्ये काही, तर त्याच्यामध्ये धुळीमध्ये मायक्रोप्लास्टिक पण असतात. हे मायक्रोप्लास्टिक आपल्या श्वासावाटे आपल्या शरीरामध्ये जातात आणि शरीरामध्ये जाऊन हे फुफ्फुसामध्ये जमा होतात. फुफ्फुसांमधून रक्तामध्ये जमा व्हायला लागतात. रक्तामध्ये मिक्स होऊन हे आपल्या पूर्ण शरीरभर पसरवले जातात. एन्व्हायरमेंटल पोल्युशन जर्नलमध्ये 2022मध्ये हा रिपोर्ट सादर झाला होता की ज्यामध्ये हवा आणि धूळ याच्यामधून श्वासावाटे हे जे प्लास्टिक आहे हे आपल्या शरीरामध्ये जाते. आता इथं तुमच्या घरामध्ये जेवढे लहान लेकरं असतात त्यांच्या संदर्भामधला हा मुद्दा आहे, सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. दुसरी गोष्ट, हे जे व्हिडिओ आहे ना पोरं, हे स्वतःपर्यंत ठेवू नका यार. माझी तुम्हाला ही विनंती आहे की मला हे चॅनल लय मोठं व्हावं, याच्यातून मला करोडो रुपये भेटावं हे उद्देश नाही, पण ह्याची जी जनजागृती आहे ना ती प्रत्येक घरात व्हायला पाहिजे. प्रत्येक आईला कळायला पाहिजे की ती तिच्या लेकराला जे दूध द्यायली त्या पिशवीमधलं, त्या बाटल्यामधलं दूध द्यायली, त्याच्यामधून त्या लेकराच्या पोटामध्ये ते मायक्रोप्लास्टिकसुद्धा चाललेत. ही गोष्ट तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी पोरं मी म्हणत असतो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून एक बदल करायचा, शिक्षणाच्या माध्यमातून एक क्रांती करायची. जी क्रांती आपल्या भगतसिंगनं, जी क्रांती आपल्या चंद्रशेखर आझादांनी केलेली आहे, त्याच प्रकारची क्रांती आज आपल्याला शिक्षणाच्या बाबतीत करावं लागणार आहे. लक्षात यायली गोष्ट तुम्हाला? म्हणून हा व्हिडिओ स्वतःपर्यंत ठेवू नका. हे भेटलेलं जे ज्ञान आहे हे स्वतःपर्यंत ठेवताल संपून जाईल. याला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा प्रश्न जगामध्ये सध्या चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे ह्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लहान बाळांच्या दुधाच्या बाटल्या ज्या आहेत किंवा जे काय आपल्या इथं पाऊचमध्ये पुड्यांमध्ये जे दूध येते किंवा आपण जे दुधाचं पावडर आणतो, ह्या सगळ्यांमधून जे आहे हे प्लास्टिक जे आहे हे लहान बाळाच्या दुधाच्या बॉटलमधून त्याच्या पोटामध्ये डायरेक्ट जात आहे. Plastic feeding bottles journal of पेडियाट्रिक्समध्ये 2021मध्ये हा रिपोर्ट सादर केलेला आहे की प्लास्टिक फिडिंग बॉटल लहान मुलांच्या शरीरामध्ये दुधाचं प्रमाण जे आहे या दुधाच्या प्रमाणासोबत प्लास्टिकच्या मायक्रो कणांचं प्रमाण पण यांच्यामध्ये वाढत आहे. लक्षात यायले तुम्हाला? चला पुढचा बघू. आता प्लास्टिक जर शरीरामध्ये गेले, तुम्ही एकच विचार करा फक्त की आपण दिवस सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जेवढ्या गोष्टी खातोत किंवा पितोत यांच्यासोबत डायरेक्ट आणि इनडायरेक्टली प्लास्टिकचा संबंध आहेच. हे स्वतः ऑब्झर्वेशन करायचं आणि ह्या गोष्टीला कमी करण्याचा प्रयत्न, ह्याचे परिणाम अगोदर बघून याच्यावर सोल्युशन काय आहेत आपण त्याच्यावर बी चर्चा करणार आहेत व्हिडिओच्या शेवटी. ठीक आहे, तोपर्यंत व्हिडिओ व्यवस्थित लक्ष देऊन बघा. शरीरावरती काय परिणाम होतात, ठीक आहे. तर बघा मेंदूवर परिणाम, सुरुवात करू आपण मेंदूपासून. मेंदूमध्ये तुम्हाला माहिती आहे CNS system आहे.
ठीक आहे, मेंदूमध्ये सेंट्रल नर्वस सिस्टम असेल किंवा PNS system आहे, पेरिफेरल नर्वस सिस्टम. तर मेंदूवर परिणाम बघा, नॅनोप्लास्टिक ब्लड ब्रेन बॅरियर तोडून थेट मेंदूमध्ये जातं. आणि PNASचा 2022चा हा स्टडी आहे, जो स्टडी सांगतो की आज आपल्या प्रत्येकाच्या, आता तुम्ही असाल, मी असाल किंवा आपल्या आजूबाजूला जितके पण लोक दिसतात, यांच्या सर्वांच्या मेंदूमध्ये जवळपास 10 लाख प्लास्टिकचे कण जमा झालेत. ठीक आहे, प्लास्टिकचे नॅनो पार्टिकल जमा झालेत आपल्या सगळ्यांच्या, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या, जे की 3 प्लास्टिकच्या ढक्कन एवढं होतंय. आपण पाण्याची बॉटल जी घेतो ना, तिचे 3 प्लास्टिक बॉटलचे कॅप एवढं आहे. किंवा हे जर बघितलं तर ह्या एवढ्या प्लास्टिकपासून एक ATM card बनवू शकते, इतकं प्लास्टिक होतंय. आपल्या सर्वांच्या ब्रेनमध्ये सध्या एवढं प्लास्टिक आहे पोरं. ही गोष्ट किती भयंकर आहे, ही गोष्ट किती घातक आहे, याचा फक्त एक सेकंद विचार करा ना. लक्षात यायला का तुम्हाला? आपल्या डोक्यामध्ये एवढं प्लास्टिक आहे की त्याच्यापासून एक ATM card बनवू शकते. ही साधी गोष्ट नाही. ही आपल्यासाठी एक आपल्या सिव्हिलायझेशनसाठी, ह्या मानवतेसाठी, मानवाच्या जे काही आपली पूर्ण मानव सजीव आहे या सजीवांसाठी धोका निर्माण झाला आहे. दुसरी गोष्ट आहे रक्त व रक्तवाहिन्या. मागच्या काही वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आजकाल आपल्या इथं अटॅकचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे, हार्ट अटॅकचं. तुम्ही कधी कधी ऐकलं असेल की 20 वर्षाचा पोरगा, 25 वर्षाचा पोरगा, 30 वर्षाचाच होता पण अटॅकनं गेला, चांगला होता, जिम करायचा, व्यायाम करायचा, तरी अटॅकनं गेलाय. ह्या गोष्टी का व्हायल्यात? तर रक्त आणि रक्तवाहिन्या यांच्यावरती प्लास्टिकचा काय परिणाम होते बघा. रक्ताच्या गाठी तयार होत आहेत, हृदयरोग वाढण्याचा धोका जो आहे तो जास्त वाढला आहे, ह्याचं कारण आहे. आणि हा जो कन्सेप्ट आहे किंवा हा जो रिपोर्ट आहे हा लॅन्सेट आणि प्लॅनेटरीच्या हेल्थ रिपोर्टमध्ये 2023ला सादर केलेला रिपोर्ट आहे. लक्षात यायला तुम्हाला. त्याच्यानंतर आहे बघा आपली रिप्रोडक्शन सिस्टम, प्रजनन संस्था. पुरुषांमध्ये आणि महिलांमध्ये याच्यामध्ये हार्मोनल बिघाड होऊन त्यांच्या रिप्रोडक्शन सिस्टमवरती साईड इफेक्ट होत आहेत आणि त्यामुळे त्यांना जे काही मूल जन्माला येते हे न होण्याचे कारण जे बघितले तर यामध्ये आपल्याला प्लास्टिक हे सगळ्यात जास्त प्रमाणात दिसते. त्याच्यानंतर हा जो रिपोर्ट आहे हा ह्युमन रिप्रोडक्शन रिपोर्ट जर्नल 2021मध्ये सादर केलेला हा रिपोर्ट आहे. त्याच्यानंतर बघा कॅन्सरचा धोका झाला आहे. PVC असेल, BPA असेल, हे कॅन्सरजनक रसायन जे आहेत, हे जे रसायन आहेत हे रसायन प्लास्टिकच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये प्रवेश केले जातात. बरं, ह्यामध्ये दोन प्रकार, एक डायरेक्ट प्लास्टिक जाते आणि दुसरं आपण जे इनहेल करतो, ठीक आहे, इनहेल जे श्वासावाटे जाते, या श्वासामध्ये काही प्रमाणामध्ये जे गॅसेस जातात जे की घातक आहेत, त्यामध्ये BPA आणि PVC ह्या प्रकारचे कॅन्सरजनक रसायन आहेत, केमिकल्स आहेत, गॅसेस आहेत, ह्यांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट आहे 2020चा, यामध्ये हा रिपोर्ट सादर केलेला आहे. ही माहिती रिसर्च करण्यासाठी पूर्व खूप जास्त मेहनत लागते, माहिती आहे का? हे रिपोर्ट सादर करणं, ही माहिती तुमच्यासमोर द्यायलो म्हणजे मी ऑन रेकॉर्ड बोलायलो, कम्प्युटर म्हणजे हे तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून बोलायलो, त्यामुळे ही माहिती खोटी असणं जर आपण म्हणजे ते एक्सेप्टेबल नसणार आहे. त्यामुळे हे जे रिपोर्ट देतोय मी, हे तुम्ही स्वतः एकदा व्हेरीफाय करा. सरनं सांगितले ते बरोबर आहे का नाही चेक करा. आणि जगामध्ये काय चालू आहे ह्या गोष्टीकडे जरा उघड्या डोळ्यानं बघा. तुम्ही फक्त मोबाईल, सोशल मीडिया, PUBG ह्या गोष्टीमध्ये न राहता त्याच्यातून बाहेर निघणं गरजेचं आहे पोरं. येणारं भविष्य तुमच्या हातात आहे. तुम्ही देशाचे येणाऱ्या काळातलं देश चालवणारे तुम्ही यंग आहेत, यूथ आहेत आणि तुम्हाला देश चालवायचं आहे. त्यामुळे जगामध्ये ज्या परिस्थिती चालू आहे, ज्या सिच्युएशन चालू आहे त्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला हे विषय शिकवतो. नाही तर आपला इतिहास, भूगोल आणि पॉलिटी हे विषय आपले ओके आहेत, मी तुम्हाला ते शिकवू शकतो छान. पण जगातलं अद्ययावत नॉलेज देणं हे गरजेचं आहे पोरं. आणि जर तुम्हाला प्रॉब्लेम कळला तर सोल्युशन तुम्हीच काढू शकतात. आज जगामध्ये सोल्युशन काढण्यासाठी शास्त्रज्ञ परेशान आहेत, माहिती आहे तुम्हाला. चला पुढचा बघू. बाळांवरती घातक परिणाम. गर्भातच प्लास्टिकचे कण आढळले. आता ही किती मोठी गोष्ट आहे बघा. एक आई आहे, त्या आईच्या पोटामध्ये जे बाळ आहे, ठीक आहे, या पोटामधलं जे बाळ असेल या बाळामध्येच हे जे लहान बाळ आहे या बाळाच्या आईच्या गर्भामध्ये असताना त्या बाळाच्या पोटामध्ये प्लास्टिकचे कण आढळतात. लक्षात यायले का? आता ही किती मोठी गोष्ट आहे. एक आई आहे जिच्या पोटामध्ये बाळ वाढायले आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी प्लास्टिकचे कण आढळतात. याच्यावरती खूप मोठा डिबेट झाला होता की एन्व्हायरमेंटल इंटरनॅशनलमध्ये 2021मध्ये यावरती भरपूर मोठी चर्चा झालेली. तुम्ही याला यूट्यूबवरती केलं तरी तुम्हाला याचे व्हिडिओ सापडून जातील. पुढं बघा, पशुपक्षी आणि पर्यावरण यामध्ये सर्वात महत्त्वाचं उदाहरण आपण बघितलं तर गाई म्हशींचं प्लास्टिकच्या पिशव्या खाऊन मृत्युमुखी पडतात. इंडियन वेटरनरी जर्नल 2022मध्ये रिपोर्ट सादर केलेला आहे. भारतामधला आहे ही गोष्ट. भारतात या देशामध्ये गाईला आपण माय म्हणतो आणि गाय तर जे आपण गायीला माता म्हणतो, ही माता जर रस्त्यावरती प्लास्टिक खाऊन जर तिचा जीव जात असेल, जर ती मृत्युमुखी पडत असेल, त्यांच्या पोटामध्ये प्लास्टिक जमा होऊन कालांतराने ह्याचं रूपांतर कॅन्सर असेल किंवा इतर दुसऱ्या या प्लास्टिकमुळे येणाऱ्या आजारांमध्ये होऊन त्या प्राण्यांचा जीव जाते. ते तर कोणाला बोलू बी शकत नाहीत, कोणाला सांगू शकत नाहीत. आपण तरी सांगू शकतो दुखायले, काहीतरी पोट दुखायले, आजार व्हायला, त्रास व्हायला. प्राणी पक्षी कोणाला सांगणार आणि ह्यांच्याकडे लक्ष कोण देणार आहे? म्हणून मला एक चांगली गोष्ट वाटते की भारतामध्ये वेटरनेरियन जर्नल जे आहेत, या वेटरनरी जर्नलमध्ये कोणत्या जरी शास्त्रज्ञांनी याच्यावरती काम केलं आहे, कोणत्या तरी डॉक्टरनी रिसर्चनं याच्यावरती काम करून त्यांनी हे जर्नल सादर केलं तर 2022मध्ये, आणि त्यांनी सांगितलं गाई म्हशी प्लास्टिकच्या पिशव्या खाऊन मृत्युमुखी पडत आहेत. तसंच पक्ष्यांच्या पोटामध्ये बघितलं तर संपूर्ण प्लास्टिकचे पॅकेट सापडले आहेत. ठीक आहे, पण काही पक्षी होते ज्यांच्यावरती ते सॅम्पलिंग वगैरे करत असतात. सायन्स जर्नल 2019मध्ये हा रिपोर्ट सादर केलेला आहे. तुम्हाला एक लक्षात येईल का, इथं मी जेवढे रिपोर्ट दिले तुम्हाला हे मागच्या 5 ते 7 वर्षाचे रिपोर्ट आहेत, 5 ते 7 वर्षाचे. आणि ह्याच वर्षामध्ये आपल्याला प्लास्टिक जास्त प्रमाणात दिसतंय. 100 कोटीपेक्षा जास्त समुद्री प्राणी दरवर्षी प्लास्टिक खाऊन मरत आहेत. नॅशनल जिओग्राफिकचा 2020चा रिपोर्ट आहे. 100 कोटीपेक्षा जास्त प्राणी, समुद्री प्राणी दरवर्षी प्लास्टिक खाऊन मरायलेत. ही साधी गोष्ट नाही पोरं हो. लक्षात यायला का तुम्हाला?
दुसरी गोष्ट, जे म्हणतात ना की आपण जसे कर्म करतो तसे फिरून आपल्याकडे येतात, तर त्याचप्रमाणे बघा ना, आपण Plastic जेवढं बाहेर फेकलं, आपण ह्या पृथ्वीवर जेवढं Plastic तयार केलं आणि त्याला आपण बाहेर फेकलं निसर्गामध्ये, हेच Plastic आज फिरून आपल्या शरीरामध्ये वापस जमा झाले. एक जर विचार केला तर निसर्ग समजा पृथ्वी एवढी आहे, ठीक आहे, आणि ह्या पृथ्वीवरती काहीतरी प्रमाणामध्ये Plastic आहे आणि ह्या प्रमाणामध्ये जर माणूस बघितला तर इतका छोटा आहे आणि या माणसामध्ये इतकं Plastic आहे, तर प्रमाण बघितलं तर माणसाच्या शरीरामध्ये जास्त प्लास्टिकचे मायक्रोप्लास्टिक आणि नॅनो प्लास्टिक जमा झालेत, जे की पृथ्वीवर बाहेर जेवढे कण आहेत त्यापेक्षा. लक्षात आली गोष्ट तुम्हाला? चला पुढं बघू. धक्कादायक आकडेवारी याचे काय आहेत बघा. सध्या एका साध्या मनुष्यानं आठवड्यामध्ये साधारण 5 ग्रॅम Plastic खातात. एक साधा माणूस जर बघितलं तर जवळपास एका आठवड्यामध्ये 5 ग्राम एवढं आपलं Plastic शरीरामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट जाते. म्हणजे एका क्रेडिट कार्ड एवढं Plastic. WWFचा इंटरनॅशनल 2021चा 19चा रिपोर्ट आहे. आता एक इथं गोष्ट लक्षात द्या, मी तुम्हाला जी गोष्ट सांगायलो ही गोष्ट बरोबर आहे का आपण एकदा चेक करू. हे दर आठवड्याला आपल्या शरीरामध्ये 5 ग्राम इतकं Plastic जाते का बघू. बघा, सकाळी उठल्यापासून आपण उठल्या उठल्या पाणी पितो, प्लास्टिकची बॉटल. त्याच्यानंतर आपण जेवण करतो, जेवणामध्ये तेलाचा डबा, मिठाचा डबा, मिऱ्याचा डबा, जिऱ्याचा डबा, जेवढे डबे असतात हे सगळे डबे कशाचे आहेत? प्लास्टिकचे. बरं, दुसरी गोष्ट, आपण दुकानाहून हे जेवढं काही विकत आणतो ना, चिप्स आणतो, तेल आणतो, कुरकुरे आणतो, त्याच्यानंतर बिस्किट आणतो, गहू ज्वारी आणण्याचे प्लास्टिकचे बॅग असतील, ठीक आहे, तांदूळ आणायची प्लास्टिक बॅग असेल, साखरेची प्लास्टिक बॅग, हे सगळं काय आहे? Plastic आहे. दुसरी गोष्ट, बरं ह्या गोष्टी तरी समजा आपल्याला डोळ्याला दिसतात अशा गोष्टी आहेत. आपण जे आपल्या शरीरामध्ये डायरेक्ट गिळतो अशी गोष्ट, औषध कशात असते? प्लास्टिकची बॉटल. गोळ्या कशात आहेत? प्लास्टिकच्या बॉटलमध्ये. त्याच्यानंतर गोळ्या झालं, औषध झालं, इंजेक्शन, इंजेक्शन काय आहे? Plastic. लक्षात यायला तुम्हाला? सलाईन जे घेतो, सलाईन पण काय आहे? Plastic. तर सगळ्या गोष्टीमध्ये Plastic आहे. म्हणून आपल्याला इथून एक गोष्ट एवढी तरी लक्षात, बरं जाऊ द्या, आता तुम्ही अभ्यास करायला तुमच्या हातात जे पेन आहे ते बी प्लास्टिकचं आहे. तुम्ही जे रजिस्टर बघताय त्या रजिस्टरचे पानं पलटवतो, त्याच्यावरचं जे कवर आहे त्या कवरवर Plastic लावलेलं आहे, बरोबर आहे. आपण जेवण करताना डबा बांधून येतो, डबा कशाचा आहे? प्लास्टिकचा. पाण्याच्या बॉटलचं ढक्कन कशाचं आहे? प्लास्टिकचं. उद्यापासून आपण विचार केला नाही आता काचाची बॉटल वापरू, पण तिचं ढक्कन तर Plastic आहे ना भाऊ. लक्षात यायला का मुद्दा? त्यामुळे आपल्या शरीरामध्ये एवढं Plastic चाललंय. दुसरे, नवजात बाळांना यांच्या वेस्टमध्ये बघितलं तर मायक्रोप्लास्टिक आढळले. नेचर मेडिसिनमध्ये 2021 जे काही नवीन जन्मलेले बाळ आहेत त्यांच्या ज्यावेळेस टॉयलेटचे सॅम्पल चेक केले त्याच्यामध्ये पण मायक्रोप्लास्टिक आढळलेत. आता नवीन जन्मलेल्या बाळामध्ये तर बघा ना, ते तर बाहेरचं काही घेत बी नाही, ते फक्त त्याच्या आईच्या दुधावर असते, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये मायक्रोप्लास्टिक आढळतात, म्हणजे ही जगासाठी एक धोक्याची घंटा आहे.
जगातील 80% लोकांच्या रक्तामध्ये मायक्रोप्लास्टिक आढळले. एन्व्हायरमेंट इंटरनॅशनल रिपोर्ट 2022 हाचा रिपोर्ट आहे. ठीक आहे. आता तुम्ही म्हणता ना भारतामध्ये मग ह्याचे तर रिपोर्ट आपले कधी सॅम्पल बी नाही घेतले, आपल्या कधी टेस्ट बी नाही केल्या, मग त्यांना काय माहीत 80% लोकांच्या रक्तात प्लास्टिक आहे. पण आपण जे काही रिपोर्ट, आपण जे काही ब्लड सॅम्पल टेस्ट करत असतो त्याच्यामध्ये ते वेगळ्या वेगळ्या टेस्ट करत असतात, त्याच्यामध्ये त्यांनी ते सॅम्पल टेस्ट केलेले असतात. आता याच्यावरती उपाय काय आहेत बघा, सोल्युशन काय आहेत. बरं, ही गोष्ट मी तुम्हाला बोलायलो, ही गोष्ट बाकीची का नाहीत बोलत? मला एक साधा विचार करा ना, माझ्यासारख्या एखाद्या साध्या शिक्षकाला जर ही गोष्ट माहिती आहे, बरोबर आहे, एका शिक्षकाला ही गोष्ट कळाली तर ही गोष्ट न्यूजवाल्यांना माहीत नसेल का? ही गोष्ट नेत्यांना माहीत नसेल का? ही गोष्ट मोठ्या मोठ्या लोकांना माहीत नसेल का? पण याबद्दल कोणी का बोलत नाही? कारण जर याबद्दल बोललं तर तुम्हाला माहिती आहे आपल्या देशामध्ये जर आपण एखाद्या गोष्टीला एक्सपोज करायला लागलो तर त्याच्यात त्याला काय सजा भेटते तुम्हाला माहिती आहे. पण तरीही ह्या गोष्टीला न मानता तुमच्यापर्यंत शिक्षण आणि योग्य शिक्षण पोहोचवणे हे शिक्षकांचं काम आहे. लक्षात यायले? त्यामुळं मी तुमच्यापर्यंत पोहोचवलो, तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवा. सगळ्यांना जागरूक करा प्लास्टिकबद्दल. आणि त्याचे उपाय काय आहेत बघा, आता सोल्युशन काय आहेत आपण ते बघा. प्लास्टिकच्या बाटलीऐवजी स्टीलचा ग्लास वापरा. जुन्या काळामध्ये जसं आपण स्टीलचे ग्लास वापरायचो, स्टीलचा तांब्या वापरायचो, त्या प्रकारे ग्लास, तांब्या असेल, वाटी असेल, प्लेट असेल. जेवताना तुम्ही डिस्को प्लेट तुम्ही बघितले असेल, अशा मस्त आपल्याला वाटतात प्लास्टिकची पांढरी प्लेट किती छान दिसते. मोस्टली नॉनव्हेज खाणारे तर तशा प्लेट जास्त वापरतात. ह्या प्लेटचा वापर कमी करा, साध्या स्टीलच्या घरी ज्या वापरतो त्या प्लेटमध्ये जेवण करा. दुसरी गोष्ट, आता ह्यामध्ये तुम्हाला जिथं जिथं प्लास्टिक दिसतंय ना त्या सगळ्या गोष्टी कमी करा पूर्वा. तुम्ही स्वतः याच्यामध्ये ॲडिशन करत चला. मी तर प्रत्येक गोष्ट जर घ्यायला गेलं तर लय मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतोय, पण ह्याचं इम्प्लिमेंटेशन तुम्ही जास्त करायचं आहे. लक्षात आलं? आणि सगळ्यात मेन गोष्ट, आपल्या हातातला आपला मोबाईल प्लास्टिकचा आहे. त्या मोबाईलला जेवढ्या वेळेस हात लावतो, धुताना जातो, जे हात धुवायला जातो, ज्या हात धुवायला आपण जे डेटॉल लिक्विड वापरतो ते डेटॉल लिक्विडच कशात आहे? तर प्लास्टिकचं आहे. लक्षात यायले का? पुन्हा टीव्हीचा रिमोट प्लास्टिकचा, पेन प्लास्टिकचे, आपल्या आजूबाजूची प्रत्येक गोष्ट, आणि त्याला हात लावून आपण जेवायला बसलो, जेवण करतो, त्याच्यामध्ये प्लास्टिक जाणारच आहे. त्यामुळे शक्यतोवर ह्या गोष्टी टाळा. दुसरी गोष्ट आहे रिसायकलिंग आणि कचरा व्यवस्थापन. आपल्या इथून जे काही वेस्टेज होते रिसायकल करा. याच्यामधला कचरा जे आहे याला वर्गीकरण करून आतापासून टाकायला चालू करा. सरकारनं सिंगल यूज प्लास्टिकवरती बंदी कडकपणे राबवली पाहिजे. आता आपल्याला तुम्हाला माहिती आहे, ही गोष्ट तुम्ही स्वतः तुमच्या असं हृदयावर हात ठेवून सांगायची. भारतामध्ये प्लास्टिक ज्या 3 मायक्रॉनपेक्षा कमीवाले प्लास्टिक आहेत ह्याच्यावर बंदी आहे. पण भारतात सगळीकडे त्या प्लास्टिक भेटतात का नाही सांगा? तुम्ही आणायला गेले काहीतरी तिथं बी त्या प्लास्टिक भेटतात का नाही? लपून कुठून तरी ते माणूस काढते, दुकानवाला असन गाड्यावाला माणूस लपून काढते ना आपल्याला ती प्लास्टिक देते, आणि आपण ती प्लास्टिक घेऊन येतो, बरोबर आहे? आणतो, घरामध्ये वापरतो आणि फेकून देतो. ते फेकून दिलेली प्लास्टिक कुठे जाणार आहे? त्यामुळे प्लास्टिकच्या वापरावरती सरकारनं जरी बंदी कडकपणे राबवली नाही तरी आपण स्वतः प्लास्टिकच्या पिशव्या बंद करा. त्याच्याऐवजी घरी कपड्यानं शिवलेली पिशवी वापरा. त्याच्याऐवजी आपण ज्या जुन्या काळामध्ये पिशव्या वापरायचो ना, शिवलेल्या पिशव्या असायच्या कपड्यापासून बनवल्या, त्या पिशव्या वापर करा. तुम्हाला कोणी स्टँडर्ड, तुम्हाला कोणी गावठी म्हणणार नाही, तुम्हाला कोणी गावरान म्हणणार नाही, तुम्हाला कोणी अशिक्षित म्हणणार नाही, तुम्हाला कोणी मागासलेलं म्हणणार नाही. हे आपल्या भविष्यासाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी आपल्याला घ्यावं लागणारे स्टेप्स आहेत.
कळलं? त्यामुळं प्लास्टिकची बॅग, भारीची बॅग, दिसायला छानवाली, तिच्या नादामध्ये लागू नका. सामान्य साधी बॅग घेऊन तुम्ही घरची पिशवी घेऊन गेला तरी बी चालते पोरं. जागरूकता, लोकांनी स्वतःच्या जीवनशैलीमध्ये बदल करावा लागते. आपल्या स्वतःच्या जीवनशैलीमध्ये. आता मी तर प्लास्टिकच्या बॉटल बंद केल्यात, मी तर माझ्यासाठी स्टीलच्या बॉटलमध्ये पाणी प्यायचं चालू केलं मागचे बरेच दिवस झालं. आता ह्या गोष्टी तुम्हाला बी करावं लागतात पोरं. शक्यतोवर प्लास्टिकच्या बॉटल टाळा. तुम्ही किती प्रयत्न केला तरी प्लास्टिक आपण 100% बंद नाहीत करू शकत, पण तुमच्या जीवनशैलीमध्ये थोडासा जरी तुम्ही बदल केला ना तर याचा बराचसा परिणाम आपण करू शकतो, याच्यावरती बराचसा परिणाम आपण करू शकतो. आणि ह्या प्लास्टिकला आपण कमी प्रमाणामध्ये वापर करून निसर्गाला आणि आपल्या स्वतःच्या आयुष्याला पण आपण वाचू शकतो. ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे, पर्यायी बायोप्लास्टिकचा वापर करा. सध्या तरी आपल्या देशामध्ये बायोप्लास्टिकचे जास्त प्रमाण नाही, पण येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये बदल होऊ शकतात असं मला वाटतंय. ठीक आहे. तर बघा, ह्या सगळ्या गोष्टीमधून एक निष्कर्ष असा निघतोय की प्लास्टिक हे एक अदृश्य असं विष आहे. प्लास्टिक काय तर एक अदृश्य असं विष आहे. ते आपल्या शरीरात, रक्तात, मेंदूमध्ये, बाळांमध्ये, प्राणी आणि पक्ष्यांमध्ये घुसलं आहे. आता सावध झालो नाहीत तर पुढचं शतक प्लास्टिक एज डेडली एज ठरणार आहे. लक्षात आलं? जसं आपण वृक्षतोड केली, निसर्गाचा लय मोठा ऱ्हास केला, तसं ह्याच निसर्गानं, या निसर्गामध्ये आपण एक गोष्ट टाकली सगळ्यात जास्त ती म्हणजे प्लास्टिक. पण त्या निसर्गानं आपल्याला सजा म्हणून ते प्लास्टिक आपल्या वापस शरीरामध्ये टाकायला सुरुवात केली. ह्याचे जे मायक्रोप्लास्टिकचे कण व्हायला लागलेत हे आता आपल्या शरीरामध्ये वाढायला लागलेत आणि हेच आपल्या शरीरासाठी एक विष बनले. फक्त हे आपल्यासाठीच नाही तर लहान मुलं असतील, बाळं असतील, वयोवृद्ध असतील, सगळ्यांमध्ये हे प्लास्टिक आले. आणि सगळ्यात मेन ज्याचा ह्याच्याशी काही संबंध नाही ते म्हणजे निसर्गातील प्राणी आणि पक्षी यांच्या शरीरामध्ये सुद्धा हे प्लास्टिक इतक्या भयानक प्रमाणामध्ये घुसले आणि त्यांचे सुद्धा जीव जायलेत. या गोष्टीकडे सगळ्यांनी डोळे उघडून बघा. आपण आपल्या आजूबाजूचं तुम्हाला जे मोबाईलचं इमॅजिनरी जे ते दिले पोरो, स्टेटस लावलं की तुम्हाला छान वाटतंय, बस आपला दिवस चांगला गेला, ह्याच्यातून बाहेर निघा पोरो. आपल्याला देश घडवायचा आहे, आपल्याला उद्याचं भविष्य घडवायचं आहे. लक्षात यायली काही गोष्ट? आणि जे काय मला सगळ्यात जास्त अपेक्षा, मला ना कोणत्या नेत्याकडून अपेक्षा आहे, ठीक आहे ना, मला कोणत्या राजकीय पक्षाकडून अपेक्षा आहे, मला अपेक्षा आहे फक्त विद्यार्थ्यांकडून, आणि ते आहेत तुम्ही. लक्षात आलं का? माझे विद्यार्थी जे आहेत यांच्याकडून मला अपेक्षा आहे आणि तुमच्यावर माझा हक्क आहे. त्यामुळं मी तुम्हाला एवढं जबरदस्त सांगायलो की इतकं फोर्सफुली सांगायलो की पोरो ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, याच्याबद्दल जागृती करणं गरजेचं आहे. आणि जर आपण आज हे नाही केलं तर पुढचं शतक जे आहे हे प्लास्टिकचं शतक असणार आहे, प्लास्टिक एज असणार आहे आणि हे आपलं डेडली एज ठरणार आहे या काळामध्ये, येणाऱ्या काळा. बरं, दुसरी गोष्ट, तुम्हाला वाटेल की आपल्या शरीरामध्ये असं इम्युन सिस्टम नाही का जे प्लास्टिकला मारू शकते? हा प्रश्न बऱ्याच जणांना पडू शकते. तर आपलं जे इम्युन सिस्टम आहे पूर्व, याने हजारो वर्षामध्ये, उत्क्रांतीच्या हजारो वर्षामध्ये, लाखो वर्षामध्ये जर पाहिलं तर या इम्युन सिस्टमनं व्हायरसबद्दल, त्याच्यानंतर बॅक्टेरियाबद्दलची इम्युनिटी तयार केलेली आहे. पण प्लास्टिक हे जे आहे हे केमिकल कंपोजिशन आहे, ठीक आहे.
आणि दुसरी गोष्ट, हे एका फॉर्ममध्ये, म्हणजे Plastic जसं आपल्याला दिसतंय ना, सॉलिड फॉर्ममध्ये म्हणू आपण याला, ठीक आहे, तर त्या फॉर्ममध्ये आहे. आणि ह्याला मारण्यासाठीचं इम्युन सिस्टम मानवाच्या शरीरात सध्या तरी तयार नाही, कळलं? मानवाच्या नाही, प्राण्याच्या नाही, पशुपक्ष्याच्या बी नाही, ठीक आहे. त्यामुळं हे जे Plastic आहे याला आपल्या शरीरामध्ये मारणं किंवा ह्याला आपल्या शरीरामध्ये संपवण्यासाठी इम्युन सिस्टम आपल्याकडे कोणतंही तयार नाही. तर ही गोष्ट घातक आहे, याला आपल्याला वापरातूनच कमी करावं लागणार आहे. मानवानं सुरुवातीला Plasticचा वापर लय भरपूर केला, त्याला वाटलं लय स्वस्त आणि एक चांगलावाला प्रोडक्ट भेटला आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी, पण आज ते इतका डेंजर बनला आहे आपल्या येणाऱ्या भविष्यावरती आणि येणाऱ्या पिढ्यांवरती इतका डेंजर त्याचा परिणाम झाला आहे. तर पुन्हा एकदा माझी सर्वांना विनंती, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि उद्यापासून तुमच्या आयुष्यातून ह्या Plasticला थोडं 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 कमी करा. येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत यांना आपल्याला जर सुरक्षित ठेवायचं आहे आणि देशाचं भविष्य तुम्हाला घडवायचं आहे पूर्व, तुम्ही माझे विद्यार्थी आहेत, माझी तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की तुम्ही सगळ्या गोष्टीबद्दल सजग आणि सावध असणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ शेअर करणं हे सुद्धा एक देशभक्ती ठरणार आहे आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी आपलं काहीतरी योगदान असणार आहे. कारण एक गोष्ट व्हायला नको की येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्यांनी हे म्हणायला नको की ज्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत होत्या, की ज्यावेळेस तुम्हाला माहीत होतं की Plasticचा धोका किती होणार आहे, त्यावेळेस तुम्ही काय केलं, त्यावेळेस तुम्ही तुमचं काय योगदान दिलं याला कमी करण्यासाठी आणि आमच्यासाठी एक चांगला एन्व्हायरमेंट देण्यासाठी, आमच्यासाठी एक चांगला पर्यावरण देण्यासाठी तू काय केलंस, हा प्रश्न आपल्याला ते नक्की विचारतात. आणखी एक गोष्ट, आपल्यासाठी जसा आपण जसा येणाऱ्या पिढ्यांना पैसा देतो, प्रॉपर्टी देतो, चांगले विचार देतो, ठीक आहे, त्याच्यानंतर चांगले संस्कार देतो, या सगळ्यांसोबत त्यांना एक चांगलं पर्यावरण देणं, ठीक आहे, हे सुद्धा आपलं काम आहे. त्यांना एक चांगलं पर्यावरण देणं ही सुद्धा आपली काय आहे, एक नैतिक जिम्मेदारी आहे. त्यामुळं या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या टॉपिकसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना Plasticपासून वाचण्यासाठी मदत करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, धन्यवाद.